नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलो आहे इथं मस्तपैकी पाणी आहे, बघू शकताय. हे आमच्या गावात मस्त किटविरी भरले आहे आणि पावसाळा पण एकदम मस्त झाला. आता उन्हाळ्यात पावसाळा चालू झाल्यामुळं मस्तपैकी उन्हाळ्यामध्येच किटविरी भरले आहे. तर तुमच्या पण पाऊस झाला आहे का मित्रांनो, कमेंट. मित्रांनो, आता इथं गोधड्या आहेत, त्या धुवून घेऊया. चला, आता आपटायच्या आहे गोधड्या. या बा आले आमचे रोशन आहे, त्याला पोहायचा आता, पण त्याला घाबर बाजूला होय रे. चला मित्रांनो, आता एक घ्या मस्तपैकी गोधड्या आपटून. तू बाजूला होय, तुला पोहता येणार काय होईना. हा वर पटापटा. या आपटून कसं आपटायचं आहे. तर मित्रांनो, मस्त चालू आहे गोधाड्या धुवायचं काम. बस का चालूच आहे गोधड्या धुवायचं काम. तर किती टाइम जातं काय माहित. ऊन मस्त पडला आहे. चला, व्हिडिओ कंटिन्यू जायचं आहे, तर चला कंटिन्यू.
येड्या का, येड्या का बोल राहिले येड्या येड्या उडी मारली हेडेक हेडेक का हेडेक आपण हेडेक आपण ती ती आणखी ना ती हेडेक बोल राहिले आता.
एकदम गार पाणी. तर चला, कंटिन्यू व्हिडिओ पहा. और तुमच्या शूटिंग काढ येतो हो मस्त जाई. <laughs> चालू हा.
मित्रांनो आता इथं झाले आमच्या आंघोळी बिंगोळी मस्त. अजून कपडे धुवायचे काम चालू आहे. आता निघतात रोशन त्यांचा त्या कपडे बदलता मित्रांनो. चला तर मस्तपैकी पाण्यामध्ये आंघोळी बिंगोळी मस्त केल्या आणि कपडे पण धुवून काढल्या मस्त मित्रांनो. तसं आज मस्त ऊन पडलाय मित्रांनो, एकदम भारी वाटत आणि वातावरण पण आज एकदम खतरनाक आहे. तर चला आता कंटिन्यू व्हिडिओ पाहतो मी. पाणी एकदम मस्त आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त पाण्यात आंघोळी बिंगोळी केली आहे. इकडं आता निखिल आणि रोशन त्यांनी कपडे बदलले आहे. इकडं गाडी पण मस्त धुवून काढली मित्रांनो. इकडं आता बायकोची मस्त आंघोळ बिंघोळ झाली. इकडं गोधाड्या वाळत घातल्या. हे इथं आज कपडे वाळत घालायच्या. इकडं गोधाड्या काय ब्लँकेटा बिंकेटा झाल्या धुवून मस्त वाळत घातल्या. तर वाळली वाय ऊन तर लय कडक आहे मित्रांनो. हे पाऊस उघडला पण. हा काय हा हा अजून गोधाड्या होत्या पण आता मग परत पाऊस येतो काय नाही तर मग कसं वातावरण आज नाही पावसाचं, लयच ऊन आहे मित्रांनो. चला इकडं झाडाखाली तरी जाऊ, झाडाखाली जातो मित्रांनो. लय कडक ऊन पडलाय,
खाली बसतो.
लय ऊन आहे. इथं बिथं झाडाखाली बसायला आज मित्रांनो. या वातावरण आज काही एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. बसलो झाडाखाली तर आपलं व्हिडिओ आज म्हण काढू त्यासाठी आलतो गोदाडे धुवा एक व्हिडिओ बनवला. तर आजचं वातावरण भारीच आहे. आता मित्रांनो कामं पण मोर येतील बरेच शेतामध्ये, त्याच्यामुळे आता शेतामधली कामं करताना व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही, पण आता आहे वेळ, त्याच्यामुळे मग चालू आहे व्हिडिओ काढतो आता. आणि जसं काम राहील तसं आपलं व्हिडिओ येत राहतील. नक्कीच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि लाईक करत जा व्हिडिओ मित्रांनो, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा आणखीच मिळत जाईल. तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या कमेंटमुळं, तुमच्या लाईकमुळं माझा प्रोत्साहन पण वाढतं नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा. त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ.
तर मित्रांनो
आता घरी आलो आहे. हे मस्त गोधडे बिधडे वाळत घातले आहे ब्लँकेट मित्रांनो, कारण संध्याकाळी येता येता बराच टाइम झालेला आहे. आता संध्याकाळचे जवळपास 6 वाजले आहे मित्रांनो. म्हणलं चला आता घरी आल्यानंतर पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आमच्या घरापाशी एकदम सुंदर असं वातावरण आहे, एकदम भारी वातावरण आहे. तर मस्त निसर्गरम्य वातावरण, पाऊस पण पडला आहे आणि उघडल्यामुळे पूर्णपणे हिरवागार आहे.
सीताफळ झालेला आहे.
तर सीताफळीला आता फुलं आले आहे. आता सीताफळ कधी येते काय माहीत. हे इकडं आमच्या मस्तपैकी मी तसं बायकोचे काय फोटोशूट केले होते. हे बायको इकडं काय करत का, फाट्या काढते काय इकडं, फाट्या काढत. रोशनचा काय चालू येतं काय, त्याची गाडी काय घाटाला लागले काय माहित, त्याला गाडीच घाटाला लागले वाटत. अरे वर होते काय ते गाडी, गेर आहे काय त्या गाडीला? हा त्याला गेर आहे काय त्याच्या गाडीला? चालू ते तुझी गाडी घाटाना. हे बायको इकडं काय फाट्या काढते काय, चालू ते फाट्या काढायचं काम. संध्याकाळची स्वयंपाक करा. 6 वाजून 43 मिनिटं झाला आता, बराच टाइम झाला आहे. फाट्या काढते बायको. मग आता संध्याकाळी काय मटणाचा बेत आहे का काय? हा
आणलाच करायला लागल मटणाचा बेत.
हा चला आता बायको काढीत फाट्या काढू त्या गरीबाला, गरीब बाईल नाही तर मग आपल्याला भाकर ना दे संध्याकाळी. चालू दे आता मस्त पैकी चालू ते फाट्या काढायचा. आपण यावं इकडून फेरफटका मारून डोंगराच्या बाजूना थोडासा संध्याकाळ झाले तेव्हा वातावरण तर चांगलं आहे. हे आमच्या आजूबाजूचं इथं शेवग्याचं झाड आहे. वारा गण सुटलाय आज, गण शेवगा हल्ला त्या. इकडं फार डोंगरच आहे आमच्या शेजारी. काल हे वावरात शेळ्या चारल्यात ना, त्याच्यातला व्हिडिओ बनवला काल मित्रांनो, त्याच्यामुळे मग तो पण देखला तुम्ही ना मित्रांनो. चला थोडासा आपण ना इकडं वर जाऊन येऊ बरं, वरून किती भारी दिसत ते तुम्हाला दाखवतो. मला तर माहीतच आहे, आम्ही कायमच वर जातो, पण मग चला तुम्हाला पण दाखवू वर जाऊन. इथं थोडासा वर जाते तर हवा बिवा एकदम भारी मित्रांनो. चला तर मित्रांनो वर जाऊन येऊ. या आमच्या घरामागं एकदम उंच असा कडा आहे, तर इथून दगडा बिगडा धसळी तर खालीच येता, त्याच्यामुळे मग वर कड्याच्या जवळ राहणं थोडा चुकीचं झालं. काय जुन्या काळापासून यायला माणसं तेव्हा आम्ही काय इकडंच राहतो खाली. या आमचं घर, हे इथं खाली आहे आमचं घर. हे सीताफळी दिसत नाही हा, इथं कौलाच आहे मित्रांनो. सूर्य बुडा गेलाय बरा का या.
तर मित्रांनो, चला आजचा हा व्हिडिओ आहे तो इथंच संपवतो आणि खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मग जे काय मागचं व्हिडिओ आहे ते पण लय मोठा झालं, त्याच्यामुळे मित्र आहे ते व्हिडिओ देखा थोडा कानकूस करता, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ आहे तो इथंच संपवतो. कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि ज्या मित्राने अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचतील. तर असंच सपोर्ट करत राहा, नवनवीन व्हिडिओ येतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आलेच लगेच व्हिडिओ वॉच करा आणि फुल वॉच करा, म्हणजे मग माझं पण जास्तच म्हणजे लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर धन्यवाद आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सगळ्यांना बाय बाय.